नमस्कार, आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. मुसळधार पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने तात्काळ मदत निधी जाहीर केला. इथेही मोदी सरकारचे महाराष्ट्र फर्स्टचे धोरण स्पष्टपणे दिसून आले. बघा, सर्वात मोठी अपडेट आहे, जो मदत निधी आहे तो जाहीर केला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राला सगळ्या राज्यांपेक्षा जास्त निधी चौदाशे ब्याण्णव कोटी मिळाला आहे. चौदाशे ब्याण्णव कोटी, बघा, सर्वात मोठा जो निधी आहे तो महाराष्ट्राला मिळाला आहे. राज्य सरकारने आधीच नुकसान भरपाईचा स्वरूपात एकशे अडोतीस कोटीहून अधिक निधी वितरित करायला सुरुवात केली होती. त्यात केंद्राच्या या निधीची देखील भर पडली. राज्यातील बळीराजांच्या पाठी आपण खंबीरपणे उभे असल्याचे केंद्र सरकारने दाखवून दिले. परकीय गुंतवणूक असो की मोठं मोठे प्रकल्प किंवा बळीराजांसाठी योजना, सर्व बाबतीत केंद्र सरकार महाराष्ट्राला प्राधान्य देत आहे. तर ही सर्वात मोठी अपडेट आहे. महत्त्वाचं म्हणजे बघा, इथे शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने मदत निधी जाहीर केला आहे आणि सर्वात जास्त जे आहे महाराष्ट्राला चौदाशे ब्याण्णव कोटी चौदाशे ब्याण्णव कोटी जे आहेत ते मिळाला आहे, एवढा निधी मिळाला आहे. तरी सर्वात मोठी अपडेट होती. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.